खताचा विचार होईल काय?
आता अ, सर्वेची प्रक्रिया, पंचनाम्याची प्रक्रिया चालू आहे. अ, मी अ, गेल्या काही दिवसांमध्ये अ, भूम असेल, वाशी असेल, कळंब असेल, धाराशिवचा काही भाग असेल, तुळजापूरचा काही भाग असेल, अ, तिथे जाऊन पाहणी केली आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांबरोबर चर्चा केली. आता सर्वेची प्रक्रिया जी चालू आहे ती तशी योग्य पद्धतीने चालू आहे. पिकाच्या नुकसानीचे पंचनामे सध्या चालू आहेत. जिथे अतिवृष्टी झाली, म्हणजे चोवीस तासात पासष्ट एम एमपेक्षा जास्त पाऊस, किंवा जिथे अ, नदीला पूर आला, ओढ्याला नाल्याला पूर आला, अशा ठिकाणचे पंचनामे सध्या चालू आहेत. आणि ही प्रक्रिया झाल्यानंतर मला खात्री आहे अ, की जलद गतीने राज्य सरकारकडनं, केंद्र सरकारकडनं N D R F, S D R एफच्या निकषाप्रमाणे अ, अनुदान जे आहे ते उपलब्ध होईल. अनुदान मदत हे एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे मिळेल. याच्या व्यतिरिक्त पीक विम्याची जी आपली कार्यप्रणाली असते, जुन्या कार्यप्रणालीप्रमाणे अ, इथे पीक कापणी प्रयोग होणार आहेत. आता शेतकऱ्याला इंडिव्हिज्युअल माझं नुकसान झालं आहे फोटो पाठवणं किंवा सर्वे करून घेण्याची आवश्यकता नाही आहे. तर इथे पीक कापणी प्रयोग प्रत्येक मंडळामध्ये होतील आणि त्याच्यामध्ये मग अ, साधारण उत्पादन किती आहे बघून अ, त्याचं थ्रेशोल्ड जे असतं, उंबरठा उत्पादन जे असतं, त्याच्याशी कंपॅरिझन करून नुकसान भरपाई मिळेल. म्हणजे एकीकडे जे नुकसान झालं आहे निकषाप्रमाणे अनुदान मिळेल आणि दुसरीकडे ज्यांनी पीक विम्याचा हप्ता भरला आहे तिथे कार्यप्रणाली जी आहे ती अवलंबून अ, जिथे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान आहे, उत्पादन घटलं आहे, तिथे नुकसान भरपाई मिळेल.
अ, या अ, उंबरठा उत्पादन आणि पीक कापणी प्रयोग ही ज्या अटी, अ, पीक कापणी प्रयोगाने जे अ, विमा मिळणार आहे त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतंय का ह्या नवीन धोरणामुळे? आता ज्या नुकसान भरपाईमध्ये तिकडे.
आता काय होणार आहे, रँडम पद्धतीने प्रत्येक मंडळामध्ये अ, दहा बाराच्या आसपास प्लॉट आहेत ते सिलेक्ट केले जातील आणि व्हिडिओग्राफी करून अ, ते सगळं चेक केलं जाईल. त्यामुळे स्वाभाविक गोष्ट आहे की आपल्या भागात नुकसान झालं तर उंबरठा उत्पादनापेक्षा उत्पादन कमीच येणार आहे आणि आपल्याला नुकसान भरपाई नक्की मिळणार आहे.
दादा.